प्रणाम. उत्तर पूर्व ईशान्य मुंबई, जिथे पूर्वी गुरुदास कामत असायचा किंवा प्रमोद महाजन पण होते एकेकाळी, किरीट सोमय्या होता आणि ते असं एकदा गुरुदास कामत, एकदा किरीट सोमय्या असं पण झालं होतं आणि दरवेळेला वेगळा खासदार येतो तिथे, अशा तऱ्हेची चर्चा होती. तर त्यामुळे यावेळेला ईशान्य मुंबईमध्ये संजय पाटील उभा आहेत. आता संजय पाटीलला तिकीट मिळावं म्हणून काही कुणी काही प्रयत्न केले नाहीत, पण उमेदवारच नव्हता ना. इंडिया आघाडीकडे उमेदवारच नव्हता, उबाठाकडे पण उमेदवारच नव्हता. तर मग असं कसं ना मिहीर कोटेचांना ती जागाच सोडली, असं कसं करता येईल? भाजपने कधीपासूनच ठरवून ठेवलं होतं की बाबा मिहीर कोटेचांना द्यायचं, त्यांचे विद्यमान खासदार अपयशी ठरला होता त्याला हटवायचं, हेही झालेलं होतं. तर मला असं वाटतं की संजय पाटील पण सिरियसली ही निवडणूक घेईल का हो? मला नाही वाटत. असा तो त्याचा स्वभाव जो आहे तो खासदार होता तेव्हाही त्यांनी कधी आपलं खासदारकी सिरियसली घेतली नव्हती. दिल्लीचं लाईफ म्हणून एक लाईफ आहे, ते लाईफ तो एन्जॉय करायचा, त्याचा स्वभावच आहे तो. मग मुंबईतही त्याचे मित्रपरिवार हे ते सगळे जे आहे ते सगळे एन्जॉयमेंटवाले आहेत. म्हणजे आदित्यच्या नाईट लाईफशी, त्याचं स्वतःचंही हॉटेल आहे, त्या मला वाटतं मला कोणी सांगितलं की त्याचं स्वतःचं जे एक हॉटेल होतं ते हे डान्स बार बंदी येण्यापूर्वी वगैरे, तर त्याचं त्याचं हॉटेलही डान्स बार होता असं मला कोणीतरी सांगितलं. व्हेरीफाय करावं लागेल आपल्याला, पण असू शकेल, त्यात काय हे नाही. त्याचे हॉटेल्स वगैरे आहे ते माहिती आहे. दीनामामा पाटील हे कामगार नेते होते, त्यांची माझे चांगले संबंध होते. पण संजय पाटील हा काही सिरियस पॉलिटिशियन नाही आणि मिहीर कोटेचा हा डिव्होटेडली पॉलिटिकल लीडर आहे आणि मुख्य भारतीय जनता पक्षाचा हब आहे तो. गुजराती, मारवाडी, उत्तर भारतीय हा सगळा जो एक बेस आहे तो कणखर आहे. त्यामुळे मला असं वाटतं संजयनी एक प्रतिकात्मक का होईना लढत दिली आणि बाबा काहीतरी रिझनेबल, म्हणजे गेल्या वेळेला मनसेच्या शिशिर शिंदेने तिथे जेवढी घेतली होती मतं त्याच्यापेक्षा तरी थोडी जास्त मतं घेतली तरी मी म्हणेन की प्रतिकात्मक का होईना संजय दीना पाटील यांनी चांगली लढत दिली. लढत द्यायची आहे, हारणं नक्कीच आहे. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.